विचारांचा महाराष्ट्र आहे. खरं तर छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं किंवा महात्मा ज्योतिराव फुलेंचं नाव घेतलं, राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांचं नाव घेतलं किंवा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं, महापुरुषांची प्रेरणा तुमची माझी तर आहेच, परंतु संतांची सुद्धा. संत नामदेव असतील, जगद्गुरु संत तुकाराम महाराज असतील, संत गोरा कुंभार असतील किंवा असंख्य संत ज्यांनी इथल्या बहुजनांना अंधश्रद्धा कर्मकांडापासून दूर ठेवत समाजाचं प्रबोधन तर केलंच, परंतु श्रद्धा कशी असावी इथपर्यंतचा एक चांगला संदेश आणि संत गाडगे महाराजांपासून, संत तुकडोजी महाराजांपासून सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रम हा या संतांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या विचारातून आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये जिवंत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा, पुरोगामी विचारधारा, परिवर्तनाची भाषा ही चळवळीच्या अंगाने आजपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ती रुजलेली आहे. समाज म्हणून जर आम्हाला इथली विचारधारा फार मोठी वाटत असेल, सक्षम वाटत असेल, तर त्याचं संपूर्ण श्रेय एकतर त्या महापुरुषांना आहे, समाज सुधारकांना आहे, आणि दुसरं श्रेय कार्यकर्त्यांना आहे ज्यांनी आजपर्यंत हे विचार जिवंत ठेवण्याचं काम केलं. साधी गोष्ट नाही, आयुष्यभर विचारांशी बांधील राहणं हे एड्या गबाळ्याचं काम नाही. परंतु साडेचार वर्ष आम्ही प्रचंड काम करायचं, परंतु सहा महिन्यामध्ये मग निवडणुका आल्या, मग कुठल्या नेत्यांनी कुठली भूमिका घेतली, पक्षांनी कुठली भूमिका घेतली, विचारधारा फोडली, विचारधारेकडे वळलो की आम्ही सगळी विचारधारा बाजूला गुंडाळून ठेवतो आणि आम्ही कधी जातीत प्रवेश करतो, कधी धर्मात प्रवेश करतो, सोयीनं भांडवल करतो आणि विचारधारा तुमच्या माझ्यासारखी माणसं जी आयुष्यभर प्रबोधनाचं काम करतात ती विचारधारा मात्र अडगळीला पडते. ती पडली नाही पाहिजे यासाठीच निवडणुकीच्या काळात का असेना विचारधारेला जे जिवंत ठेवतात त्यांनी चळवळीसाठी काम केलं पाहिजे आणि चळवळीच्या हिताचं जे जे बोलतात, सांगतात, मांडतात किंवा पुढे घेऊन जातात त्यांच्यासोबत काम केलं पाहिजे. कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल की नसेल, पण माझं कर्तव्य आहे, मी कुठल्या विषयावर चर्चा करतोय, मी चर्चा करतोय कोल्हापूरच्या लोकसभा मतदारसंघासंदर्भात, जी छत्रपती शिवरायांचा वारसा तर सांगतातच, पण राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा वारसा सांगणारं कोल्हापूर, पुरोगामी विचारधारा या समाजाचा मुख्य श्वास असणारं कोल्हापूर. कोल्हापूर म्हणजे परिवर्तनाची फार मोठी नांदी. त्या कोल्हापूरची लोकसभेची उमेदवारी खास करून पुरोगामी पक्षाने, महाविकास आघाडीने, अर्थात आपल्या इंडिया आघाडीने शाहू महाराज छत्रपती यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. शाहू महाराजांनी सुद्धा ते मान्य केली आणि काँग्रेसच्या तिकिटावर, पंजाच्या चिन्हावर ते लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. त्यांच्यासोबत महाविकास आघाडीनं म्हणजे सत्ताधाऱ्यांना ज्या पद्धतीनं सळो की पळो करून सोडलेलं आहे, तसं सत्ताधाऱ्यांनी सुद्धा युतीचा धर्म म्हणून त्यांनी सुद्धा संजय मंडलिक नावाच्या विद्यमान खासदारांना त्या ठिकाणी परत संधी देण्याचं काम त्या ठिकाणी उमेदवारी देण्याचं केलं. परंतु मित्रांनो लक्षात ठेवा, जर मी सुरुवातीपासून आतापर्यंत जी विचारधारेची जी आपली वैचारिक कास आहे ती सांगण्याचा प्रयत्न केला, मग शाहू महाराजांना दोन चार लाख मतांनी निवडून नाही द्यायचं तर शंभर टक्के सगळेची सगळे त्या कोल्हापूर विधानसभा मतदारसंघ जे येतात, लोकसभा मतदारसंघ जे येतात, जिल्हा परिषदचे मतदारसंघ येतात, अख्खा जिल्हा झाडून शाहू महाराजांना मतदान झालं पाहिजे. त्याचं कारण सुद्धा असं आहे, तो शाहू महाराजांच्या विचारांचा विजय असेल. संभाजी राजे जे या शाहू महाराजांचे चिरंजीव आहेत त्यांना मागच्या दहा वर्षापूर्वी साधारणतः माझ्या मते दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये जो पराभव पत्करावा लागला आणि त्याच्यानंतर ते ज्या पद्धतीनं बाहेर पडले, आता तो सुद्धा वचपा किंवा तो बदला निवडणुकीत जी हार पत्कावी पत्करावी लागली होती त्याचा बदला घेण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर बघा, मी मगाशी डॉक्टर आंबेडकरांचं नाव घेतलं, परंतु त्यांचेच वंशज प्रकाश आंबेडकर साहेबांनी मात्र निर्विवादपणे जाहीर पाठिंबा राजश्री शाहू महाराजांचे वंशज जे आजचे शाहू महाराज छत्रपती आहेत त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे तो वैचारिक नाळ आहे, विचारांची नाळ आहे, ती त्यांनी जपण्याचा प्रयत्न केला. खरं तर हा महाराष्ट्र पुरोगामी हे प्रतिगामी सुद्धा म्हणतात, म्हणजे मनुवादी लोक सुद्धा महाराष्ट्र पुरोगामी म्हणावा लागतो, कारण त्याशिवाय त्यांच्यावर येणारी संकट ही टळणार नाहीत, म्हणून ते सुद्धा पुरोगामी महाराष्ट्रात म्हण महाराष्ट्र म्हणतात. मग मला प्रश्न पडला की मग शाहू महाराजांच्या विरोधात उमेदवार द्यायची गरज काय?
खरं तर मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील एक नंबर, अर्थात गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन नंबर, या तिघांनी मिळून, त्यांच्या पक्षाने मिळून खरं तर कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या विरोधात उमेदवार खरं तर दिला नाही पाहिजे. कारण राजश्री छत्रपती शाहूराया महाराजांचा विचार आज महाराष्ट्राला आणि देशाला पुढे घेऊन जाणार असताना त्यांच्याच वंशजांच्या विरोधात आपण उमेदवार देत असू तर मुख्यमंत्री महोदयांनी खरं तर फेरविचार करणं गरजेचं आहे. आणि जर त्यांना नाही आर एस एसच त्यांना ऐकायचं असेल, कारण एक साधं उदाहरण सांगतो जे तुम्हाला समजलं पाहिजे. भाजपची अवस्था तर फार वाईटच आहे, चारशे पारच्या गप्पा मारतात पण त्यांना उमेदवार सुद्धा मिळत नाही, म्हणून मग त्या युत्या करतात आणि वेगळे वेगळे पक्ष त्या ठिकाणी गोळा करतात आणि विरोधी पक्ष मात्र दुसरे फोडण्याचं काम करतात आणि मग त्यांची लोक पळवतात आणि मग इकडं उमेदवारी देतात. पंधरा वर्षाचा गोविंदाचा वनवास आज संपला आणि मग त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. हे असं चाललंय कारण उमेदवारच नाहीत, काय करतील सत्ताधारी. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये एक गोष्ट जर तुम्ही बारकाईनं लक्षात घेतली किंवा समजून जर तुमच्या ध्यानी मनात आलं तर एक गोष्ट लक्षात ठेवा की सत्ताधाऱ्यांचं फार असं लोकसभेमध्ये प्राबल्य नाही आणि त्यांनी ज्यांना उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत ते सुद्धा इकडून तिकडून उड्या मारून त्यांच्याकडे गेलेले आहेत. हा जरी मुद्दा बाजूला ठेवला तरी महाविकास आघाडीची ताकद असेल आणि महाराष्ट्राचा विचार असेल, हे जर एकच असतील तर मग सत्ताधाऱ्यांना या सगळ्या गोष्टीतून काहीतरी बाजूला राहून कुठला तरी त्या ठिकाणी वेगळा विषय त्या ठिकाणी घेणं अपेक्षित असतं, तो अपेक्षित असणं गरजेचं आहे. अन्यथा महाराष्ट्रातल्या त्या विचारधारेंना मात्र तो छेद बसणारी गोष्ट आहे, याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काहीच असू शकत नाही. मला अजून एक दुसरं उदाहरण द्यायचंय. बघा, ज्यांनी महाराष्ट्राची विचारधारा सांभाळली आहे, पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आहे किंवा तीच विचारधारा प्रमुख आहे हे ज्यांना वाटतं त्यांनी या विचारधारेच्या विरोधात काम केलं नाही पाहिजे. आज खरं तर पुरोगामी चळवळीचा श्वास म्हणजे आंबेडकर चळवळी म्हणू, विद्यापीठ आहे म्हणू, कारण त्यांच्यामुळेच विचारधारा जिवंत तर राहिलीच, परंतु ते सगळ्या समाजापर्यंत मग व्याख्यानाच्या, लिखाणाच्या, प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांमध्ये पोहोचली. आज सगळे S C S T O B C असेल किंवा सगळे मराठा बहुजन समाजातले असतील, सगळ्यांनी आज महाराष्ट्र वाचवण्यासाठी, हा देश वाचवण्यासाठी पुढे येणं अपेक्षित आहे असं मला वाटतं. आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा काही ठिकाणी मोठं मन करून जो वारसा जपतात त्यांच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे. जर तुम्ही राष्ट्रपती कोट्यातून जर त्याच कुटुंबाला अगोदर राज्यसभा दिली असेल, आज लोकसभा द्यायला काय अडचण आहे? तुम्हाला त्यांचा फायदा झालाच असेल ना, मग आता काय अडचण आहे? आणि आता तर गरजेचं आहे महाराष्ट्राच्या हितासाठी. म्हणून मी सुरुवातीला जी महापुरुषांची प्रेरणा आणि विचारधारा सांगितली, तोच विचार आज महाराष्ट्राच्या, तुम्ही जर विदर्भातले असाल तर तुम्हाला त्या विचारधारेची आणि तिथल्या मातीची शपथ आहे, आज तुम्हाला महाराष्ट्र वाचवण्यासाठी पुढे यावं लागेल. तुम्ही जर मराठवाड्यातले असाल, शपथ आहे तुम्हाला त्या मराठवाड्याच्या क्रांतिकारी मातीची, तुम्हाला महाराष्ट्र वाचवण्यासाठी आणि पुरोगामी महाराष्ट्र अजून भक्कम करण्यासाठी पुढे यावं लागेल. तुम्ही जर पश्चिम महाराष्ट्रातले असाल तर पश्चिम महाराष्ट्र तर या महाराष्ट्राच्या राजकीय जडणघडणी असेल, वैचारिक असेल किंवा सामाजिक असेल, एक ऐतिहासिक वारसा जपणारी सुद्धा माती आहे. त्या मातीची शपथ तुम्हाला आता महाराष्ट्राच्या हितासाठी पेटून उठावं लागेल. आणि मग कोकण असेल किंवा आपली मुंबई असेल, ही तर कणा आहे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा आणि वैचारिक चळवळीचा आणि स्वराज्याची खरं तर राजधानी सुद्धा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण हा जो काही वरचे वैचारिक वारसा आहे तो आता आपल्याला महाराष्ट्राच्या हितासाठी पुढं आणून तो जपणं गरजेचं आहे, अन्यथा काही खरं नाही. महाराष्ट्राचे तुकडे हेच लोक पाडतील, महाराष्ट्र विभागतील जाती धर्मामध्ये, देश तसाच केलाय, नेत्यांना छळतायत, पुढाऱ्यांना छळतायत, त्यांच्या आमदार खासदारांना तर छळ छळ छळून आता स्वतःच्या विरोधात त्यांनी इतकं वाईट पणा घेतलेला आहे. हे केजरीवाल किंवा सोरेन साहेबांच्या बाबतीत आपण पाहतोय. अत्यंत वाईट वागतंय सरकार, परंतु चांगलं वागायचंय कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी. कारण सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमाता, जगद्गुरूंनी सांगितलंय, तुकाराम महाराजांचं वाक्य आहे. त्याच्यामुळं आता तुम्हाला आम्हाला लढावं लागेल, पुढे जावं लागेल, क्रांती करावी लागेल. आणि नुसती क्रांती करायची नाही, नुसतं झोपेचं सोंग घ्यायचं नाही, तर आता उठावं लागेल आणि लढावं लागेल. त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं लागेल, अन्यथा दुसरा पर्याय नाही. माझं जर पटलं असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, पुढे पाठवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.